निघून गेले आता मुंबईला.
शिवसेना आमदार nitin deshmukh नागपुरामध्ये दाखल झाले आणि नागपुरामध्ये दाखल झाल्यानंतर मला बळजबरीनं इंजेक्शन टोचण्यात आलं, मला हार्ट अटॅक आलाच नाही असं nitin deshmukh म्हणाले. nitin deshmukh यांनी सगळ्या चर्चा फेटाळल्या, पोलिसांनी बळजबरीनं रुग्णालयात नेलं असं नितीन देशमुखांचं म्हणणं होतं. nitin deshmukh जेव्हा नागपुरामध्ये पोहोचले, शिवसेना आमदार nitin deshmukh नागपुरामध्ये पोहोचले तेव्हा ते असं म्हणाले की मला बळजबरीनं इंजेक्शन टोचण्यात आलं, मला हार्ट अटॅक आलाच नव्हता आणि ज्या काही चर्चा होत आहेत त्या सगळ्या खोट्या आहेत, मला बळजबरीनं पोलिसांनी हॉस्पिटलमध्ये नेलं होतं.
खाली करा ना थोडेसे.
महाराष्ट्रातला छत्रपती शिवाजी महाराजाचा मावळा आहे.
अरे खाली.
या मावळ्याची तब्येत गुजरातचे पोलीस काही या मावळ्याच्या तब्येतीवर वार करू शकत नाही शरीरावर.
खाली करा, बूम खाली करा यार.
माझी तब्येत टकाटक आहे आणि तुमच्यासमोर चांगल्या परिस्थितीमध्ये, चांगल्या तब्येतमध्ये मी उभा आहे.
काल काय झालं होतं नेमकं तिथे?
काल त्या ठिकाणी मला तिथल्या पोलीस लोकांनी जबरदस्तीमध्ये
खाली करा.
हॉस्पिटलला नेलं की बुवा मला अटॅक आला म्हणून तुमच्यावर कारवाई करायची आहे.
बूम खाली करा, बूम.
मला कोणत्या प्रकारचा अटॅक आला नव्हता, कोणत्याही प्रकारचं मला माझी बीपी सुद्धा वाढली नव्हती, पण त्यामागचा हेतू अटॅक आल्या आला म्हणून त्यामागचा हेतू त्यांचा काय होता, त्यांचा हेतूच काहीतरी चुकीचा होता. वीस पंचवीस हॉस्पिटलमध्ये नेल्यावर वीस पंचवीस लोकांनी मला पकडून जबरदस्तीनं माझ्या दंडामध्ये इंजेक्शन जबरदस्तीनं टोचले. ते इंजेक्शन कोणते होते, काय होते मला माहिती नव्हतं, परंतु माझ्या शरीरावर चुकीच्या पद्धतीनं प्रक्रिया करण्याचं एक षडयंत्र त्या लोकांचं होतं. परंतु
काय सांगून तुम्हाला नेण्यात आलं होतं?
मी उद्धव साहेबांचा शिवसैनिक आहे, उद्धव साहेबांचा.
काय सांगून एकनाथ शिंदेनी तुम्हाला काय सांगून नेलं होतं?
आमच्या मंत्र्यांसोबत मी गेलो होतो, पण मी उद्धव साहेबांचा शिवसैनिक आहे.